लातूर जिल्ह्यातील खोपेगाव पाटीजवळ भीषण अपघात. लाकडांनी भरलेला चौदा चाकी ट्रकचा रात्रीच्या वेळी झालेल्या या अपघातात मोठ्या अनर्थाला आमंत्रण देणारा ठरला असता. सुदैवाने या घटनेत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. ट्रक उचलल्यामुळे मार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती.
लातूर तालुक्यातील खोपेगाव पाटीजवळ रात्री उशिरा एका चौदा टायरी ट्रक अपघातग्रस्त झाला. हा ट्रक लाकडं तोडून भरून नेत होता. अपघात एवढा भीषण होता की ट्रक रस्त्याच्या कडेला पलटी झाला आणि मोठ्या प्रमाणात लाकडं रस्त्यावर विखुरली. सूत्रांनुसार मिळालेल्या माहितीनुसार या ट्रकमध्ये सुमारे वीस ते पंचवीस टन लाकडाचा साठा भरलेला होता. हा ट्रक कोणत्या ठिकाणाहून लाकूड घेऊन निघाला होता आणि कुठे जात होता याचा तपास सुरू आहे. अपघाताची घटना रात्रीच्या सुमारास घडल्याने अंधारात बचाव कार्य करणे थोडे अवघड झाले. स्थानिक ग्रामस्थ आणि पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले आणि रस्त्यावरील अडथळा दूर करण्याचे काम हाती घेतले. सुदैवाने या घटनेत चालक आणि क्लीनर दोघेही किरकोळ जखमी झाले असून त्यांना तातडीने उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघातामुळे काही काळ मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. मात्र पोलिसांनी ट्रक हटवून वाहतूक सुरळीत केली.
लातूर जिल्ह्यातील खोपेगाव पाटीजवळ झालेल्या या अपघाताने पुन्हा एकदा प्रश्न निर्माण केला आहे. अतिभार वाहतूक करणाऱ्या ट्रकांवर नेमकं नियंत्रण कुठे आहे? सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण या घटनेतून प्रशासन आणि ट्रान्सपोर्ट विभागाने नक्कीच धडा घ्यायला हवा.